दुष्काळाचा सामना करणाऱ्या मराठवाड्यातील मोठ्या आणि मध्यम प्रकल्पातील जलसाठा सरासरी 32% खाली आहे आणि त्याचबरोबर गोदावरी नदी कोरडी ठाक पडल्यानं गोदाकाठच्या शेकडो गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून गोदावरी नदीची भीषण दाहकता ही आपण दाखवतोय आणि ही टिपलेली छायाचित्र आहेत.
मराठवाड्याची जीवनवाहिनी असलेली गोदावरी नदी ही कोरडी ठाक पडलेली आहे. गोदावरी नदी ही जालना, संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी या जिल्ह्यातून वाहते. या सर्व जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा पाण्याचा प्रश्न या गोदावरी नदीवर अवलंबून आहे आणि हीच नदी गेल्या 15 दिवसापासून कोरडी कोरडी ठाक पडलेली आहे. पैठणच्या जायकवाडी धरण भरलेलं असतानाही नदी मात्र कोरडी ठाक पडलेली आहे. या नदीत पिण्यासाठी, सिंचनासाठी पाणी सोडण्यासाठी शेतकरी टाव फोडतायत. मात्र पाटबंधारे विभाग, गोदावरी खोरे विकास महामंडळ हे फक्त पाणी सोडण्यासाठी चालढकलपणा करत आहे. गेल्या 15 दिवसापासून विविध गावांचे ठराव पाणी मागण्याचे आणि शेती सिंचनासाठी गेलेले असताना प्रशासनाकडून फक्त तारीख पे तारीख दिली जात आहे.
मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव इथे पाणी टंचाई गंभीर झाल्याचं पाहायला मिळतंय. गतवर्षी पावसाळ्यामध्ये कमी झालेलं पर्जन्यमान आणि यामुळे हिवाळ्यामध्येच नद्या, ओढे, नाले पाण्यावाचून कोरडे ठाक पडले आहेत. पाझर तलाव, लघु तलाव पाण्याअभावी कोरडे ठाक पडले तर काहींमध्ये 0% जलसाठा शिल्लक आहे. यामुळे ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय.
10-10, 20-20 योजना मंजूर होऊन पडल्या, पण आज औरंगाबादसारख्या एवढ्या मोठ्या मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या शहराला आजसुद्धा तिथं 15-15 दिवसाला पाणी येतं. काही काही भागात तर पाणीच येत नाही. एवढं असून पैठणचं जायकवाडी धरण असून औरंगाबाद शहराला ते पाणी 500 किलोमीटर नांदेडपर्यंत ते पाणी गेलं आहे, पण आमच्या जिल्ह्याला, आमच्या तालुक्याला या पाण्याचा काही एक फायदा होत नाही.
मराठवाड्यामध्ये नागरिकांना पाणी वेळेवर पोहोचावं यासाठी सरकारकडून हजारो कोटी रुपये पाणी योजनेवरती खर्च केले जात असताना देखील आज या ठिकाणच्या नागरिकांवर पाणी विकत घेण्याची वेळ ओढावली आहे. पैसे खर्च करून देखील पिण्याचं पाणी वेळेवर मिळत नसल्यानं येथील कायमची पाणी प्रश्न केव्हा सुटेल असा प्रश्न आता इथल्या नागरिकांनी उपस्थित केला आहे.
पाणी आम्हाला 15 दिवसाला महिन्याला येतं आणि त्यात पाणी सरपंच उपसरपंच सारे येते म्हणे, वाट्यामध्ये येते म्हणते आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आता येणार आहे पैठणचं पाणी येणार आहे. आता पैठणचं पाणी झालं, आता 10-12 वर्ष येतं आहे आम्हाला, अजून आलं नाही पैठणचं पाणी. मग आता कधी येणार ते पण सांगित नाहीत, कधी येते काय येते. आम्ही घेतो तर 50ला 60ला एक ड्रम, एक हांडा एक वरती देत नाही ते पाण्यावाले, विकत पाणी घेतो आम्ही.
गेल्या अनेक वर्षापासून मराठवाड्यातील पाणी प्रश्न अधिकच गंभीर बनलाय आणि या पाणी टंचाईकडे सरकार किती गांभीर्यानं लक्ष देईल हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडी यांनी, पाहूयात.
सध्या जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. सध्या मराठवाडा हा टँकरवाडा म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. सध्या मराठवाड्यामध्ये तब्बल 400पेक्षा अधिक टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे आता मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आता प्रशासनाच्या वतीने तब्बल 733 विहिरी ज्या आहेत त्या आता अधिग्रहण करण्यात आलेल्या आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल या भागामध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिक करत आहे. तर एकीकडं पाहिलं तर जे लघु प्रकल्प असेल, मध्यम प्रकल्प आणि मोठे प्रकल्प जे आहेत त्यामध्ये देखील पाणी साठा जो आहे तो आता अल्प प्रमाणात राहिल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल 21%च पाणी साठा मराठवाड्यामध्ये शिल्लक आहे आणि सध्या पावसाळा लागण्यासाठी तब्बल 1 महिना वेळ आहे. त्यामुळे आता नागरिकांना पाणी टँकरवरती आपली तहान भागवावं लागत आहे. अनेक भागांमध्ये टँकरसुद्धा पुरत नसल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये पाहिलं तर 15 ते 20 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आता शहरातील नागरिक देखील संतप्त झाला आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात देखील 15 ते 20 दिवसाआड पाणी मिळत आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील महिला ज्या आहेत त्या तब्बल 1 ते 2 किलोमीटर पायपीट करून आपला हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकंती करत असल्याचे दृश्य जे आहे ते आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने टँकर सुविधा सुरू केली, मात्र टँकर देखील वेळेवरती पाणी पुरवत नाही असा आरोप देखील अनेक भागांमध्ये झाल्याचा पाहायला मिळत आहे. तर जी गोदावरी नदी आहे ती देखील मराठवाड्यातील अनेक भागातून गेलेली आहे, ती देखील कोरडी ठाक पडलेली आहे. सध्या जायकवाडी धरणामध्ये जर पाहिलं तर 38% पाणी साठा आहे आणि एवढा पाणी साठा असताना देखील गोदावरी नदी जी आहे ती कोरडी ठाक आहे. पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांची वनवन भटकंती आहे, तर गुरांना पाणी आणायचं कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित आहे. तर शहरामध्ये देखील अनेक भागातील नागरिक विकतच्या पाण्यावरती आपली तहान भागवत आहे. त्यामुळे आता मराठवाडा कुठंतरी आता टँकरवाडा झाल्याचे दृश्य जे आहे ते यामधून दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.